विनवणी पावसाला हात जोडून या करी, पाऊस पडू दे रे देवा, बाप म्हणे शेतकरी. ढग आलं गेलं भरून, वीज चमकली थोडी, बीज बियाण आणलं उधार बैल जोडी. विनवणी पावसाला हात जोडून या करी, पाऊस पडू दे देवा, बाप म्हणे शेतकरी. ढग आलं गेलं भरून, वीज चमकली थोडी, बीज बियाणर आणलं उधार बैल जोडी, बीज बियाणर आणलं उधार बैल जोडी. बायको पोर बीर आणली अर्धा उपाशी राहून, पेरू कपाशीचा वान दान ती फणी टाकून. आलं डोळ्याला र पाणी तुझी वाट रे पाहून, घेतो कशाला परीक्षा दूर आभाळी राहून. दया गरिबीची तुला लाज येऊ दे रे थोडी. बीज बियाणर आणलं उधार बैल जोडी, बीज बियाणर आणलं उधार बैल जोडी.
अरे पोरांनो, चला बरं बाहेर खेळा बरं, चला त्या कापसाच्या वाती नका करू, चला. हा खेळा, हा बाहेर खेळा. शाबास शाबास बेटा, शाबास, खेळा.
ठीक आहे.
या कापसाले चांगले भाव येत आहे. काल 9,000 होते, आज 9,500 आहे.
हो का?
असं वाटतं आपण उद्याले कापूस विकूनच टाकू. हा कापूस विकले की पहिले आपण त्या सावकाराचं कर्ज फेडू. हा आणि सावकाराचं कर्ज फेडले की जे पैसे राहतील ना, तुला काय करायचं ते कर.
हो चालेल ना मग, जाऊन उद्या विकून टाका तो कापूस, म्हणजे घरातही थोडे पैसे खर्चाले कामात येतील.
हो हा बरोबर. असं करू ना, तुझ्यासाठी बाजारात जाऊन एक मस्त साडी घेऊ आपण.
नाही हो, माझ्यासाठी कशाला साडी घेताय तुम्ही, तुमच्यासाठी कापडं घ्या चांगले.
अरे का आता मला कशासाठी? अरे
माझ्याकडे हाय साड्या, तुम्ही कुठेही जायचं असलं तो एकच ड्रेस घालता.
ते आहे, पण तुला बी पाहिजे ना.
नाही मला हाय, तुम्ही तुमच्यासाठी नवीन कापडं घ्या.
बरं बघू ते बघू. हा ठीक. ओरायला आवाज दे.
पोरांनो इकडे या, बाबा बोलत आहे.
हां बोला बाबा.
बोल अक्षय, तुला काय पाहिजे?
बाबा, माझा BScला तुम्ही तालुक्याला ॲडमिशन घेऊन देणार होते ना, तर अपडाऊनसाठी त्याच्यासोबत एक मोटरसायकल पण घेऊन देसाल.
हा मोटरसायकल, बरं ठीक आहे, घेऊन देऊ. आणि सार्थक तुले रे
त्याला तुम्ही मोटरसायकल घेऊन देताय तर मला पण सायकल पाहिजे मग.
सायकल पाहिजे म्हणजे गावात तू फिरशील. हा, आणि अभ्यास कोण करील?
अभ्यास पण करेल ना मग.
करशील ना?
मग हो.
पावर हा पाहिजे. हा ठीक आहे. आणि नताशा तुले
बाबा, मला 12वी सायन्सला ऍडमिशन घ्यायचंय बर का, आणि लय शिकून खूप मोठी डॉक्टर व्हायचंय.
डॉक्टर व्हायचंय?
हो.
वा वा, माझी लाडकी लेक. बाय.
कशाला लाडकी, बस झालं शिकणं तिचं आता. किती शिकवता तिले?
आता शिकू दे ना बा.
नाही शिकवायचं तिले, लगीन करा तिचं आता.
आता शिकते तर शिकू द्यावं काय.
नाही लय लाडवून ठेवली तुम्ही तिले.
बरं
पोरीच्या जात नाही एवढं शिकणं चांगलं नाहीये.
पण ऐक, आता ते जाऊ दे. आता यंदा आपल्याला लय खुशी आहे. आपली यंदा दिवाळी मस्त साजरी होईल. हा, सगळ्यांना काही ना काही आपण घेणार आहे. हा, तर मग आनंदात. हा चलो. घे राजा, घे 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 घे. अरे घे घे बा. या सावकार या.
काय रे तेजराव, माझ्या घराकडचा रस्ता बदललास का आता?
नाही सावकार नाही,
काय नाही, पैशाची गरज होती तेव्हा 7 वेळा पाया पडत असतो माझ्या, सावकार पैसे द्या पैसे द्या. आता तुला माल घरी आला, तुला सावकार विचारलास का सावकाराला?
देतो सावकार, देतो ना, देतो ना, देतो ना.
कधी देतो पैसे? व्याज पण नाही दिलास तू आणि मुद्दल पण नाही दिलीस.
ते विकला की देतो ना,
मला संध्याकाळी पैसे पाहिजेत, नाही तर तुझा माल मी घरी येऊन घेऊन जाईल गाडीत भरून.
देतो सावकार. नाही नाही, असं नका करू सावकार, देतो सावकार.
चाल, काय पाय ना कुठं माझ्या, संध्याकाळी येतो मी.
देतो देतो सावकार.
ए तेजराव, संध्याकाळपर्यंत वाट बघतो,
हो हो मालक,
नाही तर मग येतो संध्याकाळी.
नाही नाही, देतो देतो देतो.
राम राम.
राम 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 राम. नतो भाऊ, बसा बसा. कसं आहे, बरं आहे ना?
चालला चांगला बा. काय कापूस गिपूस कधी विकता?
कापूस आता इकू ना भाऊ, आरामशीर इकू ना. हा काय पडलंय, 9000 भाव चालू आहे, अजून वाढेल ना.
अरे नाही हो, कमी झाले ना भाव.
हो कमी झाले?
मग अरे हो ना.
काही बोलतो का, मजा करतो का तू?
नाही नाही, अरे आता कालच तर बारको म्हणू कापूस विकला.
कमी झाले म्हणजे किती झाले? 500 400 मग मग
400 500 3000ने कमी झाले भाव. 6000 रुपये किलो क्विंटल गेला कापूस.
6000?
मग
अरे काही बी मजा करतो का? हा अरे बापरे, मी तर गेलो रे बा, नशीबच फुटलं माया, काही खरं नाही.
अरे नाही ना, खरंच ना.
अरे 9000 विकला असता तर परवडला असता मला. तो सावकार तर माझा जीव घेऊन घेईन आता, काही खरं नाही. काय करू रे मी आता? अरे देवा, 6000 काहीच नाही. हा अरे खर्च मी निघत नाही आता, काही खरं नाही रे भाऊ माया, काही खरं नाही. आता जीव द्यावा लागतो, काही खरं नाही. चाललो मी आता, बस आता. अरे बापरे, मी तर गेलो रे बा, नशीबच फुटलं माया. आता काही खरं नाही रे भाऊ माया, काही खरं नाही. आता जीव द्यावा लागतो. आता काही खरं नाही रे भाऊ माया, काही खरं नाही. आता जीव द्यावा लागतो.
अहो अहो, कशाला एवढा विचार करू राहिले तुम्ही? काढू काही ना काही मार्ग आपण ह्याच्यातून.
कसा मार्ग निघाल? हा कसा निघाल मार्ग? कपाशी पेरली तेव्हा सर्व कुटुंब तिथं गेलं, कपाशी पेरली, अर्धी उपाशी राहून आपण चटणी भाकरी खाऊन कपाशी पेरली. लय मोठं सपान पाहिलं होतं आपण सरांनी की कपाशी इकू, कपाशी इकू, लय पैसा येईल. हा आणि साऱ्याचं स्वप्न पूर्ण करू, कुणाची ऍडमिशन, कुणाची सायकल, काहीचे कपडे, पण नाही. आता भाव एकदम पडला, काय करू मी? एकदम 6000 भाव आला, कसा मार्ग निघेल? नाही निघत मार्ग. आता दुसराच मार्ग काय निघेल?
असं कसं बोलू राहिले तुम्ही? आम्ही का वाऱ्यावर जा का?
बाबा बाबा, मला मोटरसायकल नसली बी तर चालते, माझं फक्त ॲडमिशन घेऊन द्या BScला. मी अपडाऊन तरी करून घेईल बसने.
वा वा, शाबाश.
बाबा, मला पण सायकल नको, आपण पुढच्या वर्षीच घेऊन घेऊ सायकल.
हा अरे वा,
माझं हुशार बाळ.
चांगलं वाटलंय मला.
बाबा, माझं ॲडमिशन घ्यायचं होतं 12वीला.
करू आपण.
ॲडमिशन घेतलं, फार अभ्यास करेल, फार मोठी डॉक्टर होईल, डॉक्टर झाल्यावर फार पैसा कमवेल, गावकऱ्यांची सेवा करेल आणि मेन म्हटलं म्हणजे तुम्हाला कष्टच करू देणार नाही.
हे खरं आहे मुलांनो, आपण जेव्हा कापूस काढला ना तेव्हा 9000 भाव होता.
पण आता 6,000 झाला आणि त्यात कापूस सुकून गेलाय, म्हणजे आपलं लय नुकसान होणार आहे. आपण किती काटकसर केली तर काही फरक पडणार नाही, बरोबर?
दरवर्षी असंच होतं, कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. देवबाप्पा खुश झाला तर कधी बाजारात भाव नाही.
ते बरोबर आहे ग. अगं आपली परिस्थिती बरी आहे म्हणून बरं आहे. 6-7 महिने आपण कसे तरी काढतो, पण बाकीच्याचं कसं होतं, बँक भरायची आहे, त्या सावकाराचं कर्ज फेडायचं आहे, कसं होईल? हां, आणि ते महावितरणवाले अव्वाच्या सव्वा बिलं लावतात. काय खरं नाही रे बापा, आता कसं.
बाबासाहेबांचा फोन आला.
फोन आला. हॅलो, हां नमस्कार साहेब. हां बोला ना. काय तुम्ही येत आहे? हां ठीक आहे ठीक आहे, या ना या ना, या या या, मी आहे घरी आहे. हां आहे, या या. हो हो, ठेवतो ठेवतो. अरे साहेब येत आहे. हां हे बघा, एकदम चेहरे फ्रेश पाहिजे. हां, उदास राहू नका, आपल्याला त्यांचं स्वागत करायचं आहे.
हो. हो.
हां चला उठा, चला.
हो. चल.
नमस्कार. काय म्हणता, कसे आहात आपण?
कांदा कसा वाटला आमचा?
तुमचा कांदा एकदम छान आहे बरं का.
हा
दिवाळीपर्यंत पुरतो आम्हाला. त्याची प्रत उत्तम आहे आणि भाव पण वाजवी आहे.
साहेब, प्रेम आहे तुमचं खरंच. अहो आमच्या एका विनंतीला मान देऊन तुम्ही आमच्या गावात येता, हो आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
असं नाही तेजराव, प्रेम आपल्या जागी आणि व्यवहार आपल्या जागी. मी बघतोय की गेल्या 3 वर्षापासनं कांद्याचे भाव आहे तेवढेच आहे. कांद्याचा भाव कमी होतो पण वाढत नाहीये.
खरंय, काय करणार साहेब, परमेश्वराची इच्छा.
मी काय म्हणतो तेजराव, तुला काहीतरी दुःख आहे असं मला वाटतंय. काही त्रास आहे का तुला?
साहेब कापसाला भाव नाही हो, कोणत्याच मालाला भाव नाही. या वर्षी तर खूप नुकसान झालं आमचं. काय करणार, फक्त कसा तरी पेरणीचा खर्च निघाला, बाकी काही होऊ शकत नाही. खरंच काही होऊ शकत नाही.
तेजराव, असं हार मानून कसं चालेल? हा, यातलं काहीतरी मार्ग निघेलच ना.
काय सांगणार तो नेहमीचंच रडगाणं. शेतीला भाव नाही, शेती पिकवतो आणि समाज त्याला नागवतो.
हा ना, तो भाऊ तुम्ही म्हणता ना ते अगदी बरोबर आहे. आमच्या लहानपणी आम्ही रोज भाकरी खायचो. जेव्हा घरी पाहुणे यायचे ना तेव्हाच फक्त गव्हाची पोळी मिळायची आणि रोज आम्ही गुळाचा चहा प्यायचो. साखरेचा चहा जर पाहुणे आले तरच मिळायचे. आज शेतकऱ्याच्या कृपेनं सगळं काही मुबलक उपलब्ध आहे, पण शेतकऱ्याला बिचारायला भाव मिळत नाही.
बरोबर, खरंच ना. बघा ना, पहिले कांदा कसा, कांदा महाग विकायचा, त्यावेळी घरामध्ये खूप पैसा यायचा.
हो,
आता कांद्याचे भाव झाले कमी. अहो त्याच्यापेक्षा ते संत्रे, मोसंबी ते स्वस्त झाले. <laughs> आहे की नाही?
बरोबर आहे तुमचं. हो.
खरं गोष्ट आहे. आता कांदा महाग झाला आणि कांदा आता प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणतो बघा.
अहो ते जाऊ द्या ना, नेहमी बऱ्याच वेळा अशी परिस्थिती येते की सफरचंदापेक्षा कांदा महाग असतो आणि त्याच्यामुळे बिचारा गरीबाला ना कांदा भाकरी पण खायला मिळत नाही. होतं की नाही असं?
हो,
हा, बघा बरं. हो नाही आजोबा? अहो तेजराव, तुम्हाला सांगतो मी, एवढा मोठा करोना आला, त्या करोनामध्ये अन्नधान्य, दूध, फळं, भाजीपाला कसलीही टंचाई झाली नाही. शेतकरी आहे म्हणून हे सर्व काही आहे. शेतकरी पिकवतो म्हणून आपण जगतो असं म्हणाल काही हरकत नाही.
बरोबर आहे ना.
बाबा, मी नाही करणार ती तोट्याची शेती.
का बरं रे?
नाही, त्या शहरातल्या लोकांना म्हणा ऑनलाईन डाउनलोड करून घ्या धान्य सगळं, फळं भाज्या वगैरे सगळं सगळं. हे तोट्याची शेती मी नाही करणार आता.
आजकालचे तरुण असे आहे, शेती करणार नाही, मग कसं होईल आपलं?
काय म्हणतोय तो? तो बरोबर बोलतोय. जर तुम्ही शेतीला भाव देणार नसाल तर त्याचं म्हणणं बरोबर आहे. तुम्ही डाउनलोड करा, तुम्ही पिक्चर डाउनलोड करता, तुम्ही सॉफ्टवेअर डाउनलोड करता, तसं तुम्ही भाजीपाला डाउनलोड करा. या मूर्खांना हे कळत नाही ना की पाणी, भाजीपाला, अन्न धान्य हे तुम्हाला डाउनलोड नाही करतायत. त्याच्यासाठी शेतात जायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मग तुम्हाला शेतकऱ्याच्या शेतमालाला चांगला भाव दिला पाहिजे. नाही तर उद्या कोण शेती करणार आहे? सगळी शेती तर रिकामीच राहील, ती वैराण वाळवंट होऊन जाईल. मग काय करणार तुम्ही? तुम्हाला डाउनलोड करून काय मिळणार आहे का फळं भाजीपाला? हे कळायला पाहिजे तुमच्या शहरातल्या लोकांना. तो बरोबर बोलतोय, त्याला तुम्ही रागवू नका.
साहेब, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, हरभऱ्याचंही तसंच. आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं तरी कसं बरं?
ए पोरी, गप्प बस आता, बस बस झालं.
बोलू दे. नाही ते बोलू दे त्याला, बरोबर बोलते ती.
साहेब, भाव पडल्यामुळे पेरणी, पोरीचं शिक्षण सगळं राहिलं बरं आमचं. सांगा बरं तुम्ही आता आम्ही काय करायचं?
काय करणार, डोकं एकदम फिरून गेलं माझं. असं वाटतं आत्महत्या करून टाकावी. साहेब, आत्महत्या केली तर कमीत कमी 1 लाख रुपये मिळतील.
काय म्हणतो तेजराव? अरे काय वेड्यासारखं बोलतोयस तू?
नाही ते का
भाव पडले, आभाळ नाही कोसळले. शांत हो, शांत हो भाई.
कसं कसं
असा वेड्यासारखा विचार नाही आणायचा मनामध्ये.
अहो, असं काय बोलून राहिले तुम्ही? आणि आम्ही का वाऱ्यावर जायचं का? अहो, एकाच वर्षामध्ये जिजाईवरती किती संकट आली होती. 4 महिन्याचं बाळ पोटात असताना त्यांचे भाऊ दीर वारले होते. त्यांनी काय करायचं मग? अहो, तुम्हाला माहितीये, पुणे जहागिरीवरून गाढवाचा नांगर फिरवला तरीही त्यांनी हार मानली नाही. आणि आपण तर त्यांचे अंश आहोत ना, मग आपण का हार मानायची? अशी नामर्दाची गोष्ट करायची नाही, हे शोभत नाही आपल्याला.
हे बघा, आता आपण येथे सर्वजण जमलो आहोत ना, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. नेहमी नेहमी तेच रडगाणं गाऊन काही उपयोग नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, त्याप्रमाणे वागूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शेतकरी काय करायचे? 5-6 महिने शेती करायचे आणि नंतर शिपाईगिरी करायला बाहेर पडायचे. तर आता काही आपल्याला शिपाईगिरी करायची नाही, पण आपण जो उरलेला वेळ आहे 4-5 महिन्याचा, त्याच्यामध्ये कुटीरोद्योग चालवूया. म्हणजे आपल्याला जास्तीचा पैसा मिळेल आणि त्यातून मग आपली आर्थिक स्थिती आहे ती सावरेल. आपण शेतीवरती पूर्ण अवलंबून नाही राहणार. आलं लक्षात?
हो साहेब, हो.
अहो साहेब, इथे नेहमी मदत आम्हाला कोण करेल आणि आम्हाला तर काही मार्गही सापडत नाही आहे.
मार्ग नक्की आहे बघा. पूर्वीच्या काळी काय म्हणायचे की वरिष्ठ शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. ती परिस्थिती आपण परत आणूया.
कसं शक्य आहे साहेब?
शक्य आहे बघा, अशा प्रकारे ते शक्य आहे की जसे महिला बचत गट आहेत की नाही, त्याप्रमाणे आपण शेतकरी बचत गट काढूया आणि आपण सरकारला विनंती करू किंवा आम्हाला गावामध्ये एखादं दुकान द्या, एखादं गोडाऊन द्या. मग त्या दुकान आणि गोडाऊनमध्ये आपण काय करू की आपला माल ठेवू आणि त्याची विक्री करू. म्हणजे काय होईल की शेतकरी आणि ग्राहक या दोघांचा रास्त भावामध्ये विक्री होईल, दोघांचाही याच्यामध्ये फायदा होईल. या प्रकारे जर आपण केलं तर आपल्या शेतमालाला रास्त भाव मिळू शकतो. आलं लक्षात तुमच्या?
बरोबर.
है ना? म्हणजे महत्वाचं काय की आपला शेतकरी बचत गट आपण बनवला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या मालाची विक्री करायला पाहिजे. आलं लक्षात?
हो, आला.
साहेब, मला सोसायटी चालवण्याचा अनुभव आहे. त्याच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांसाठी रोजगार उपलब्ध करू.
बरोबर आहे ना? आपण नवीन विचार करायला पाहिजे. बघा, श्रीकृष्ण कैदेमध्ये होते, कैदेतले सुटून ते गोकुळात गेले म्हणून त्यांचा विकास झाला. त्याप्रमाणे आपण आपला विचार बंदिस्त करून ठेवलेला आहे. हा बंदिस्त विचार आपण मोकळा करायला पाहिजे, वेगळ्या प्रकारे विचार करायला पाहिजे. मग आपली परिस्थिती बदलेल, आपला सुद्धा विकास होईल.
पण सर, यामध्ये यश येईल का?
नक्कीच यश मिळेल, काही शंकाच नाही. फक्त आपली करायची तयारी पाहिजे, आपण एकत्र काम केलं पाहिजे.
ठीक आहे.
चालेल, ठीक आहे.
तेजराव, आता तुझ्या मनातनं सगळे विचार निघाले.
हा, निघाले निघाले,
हा, पूर्ण नैराश्य गेलं तुझं, आता काही त्रास नाही तुला.
गेलं गेलं. नाही काहीच. आम्ही आता बचत गट स्थापन करू. तुम्ही सर्व तयार आहे ना माझ्यासोबत?
हो हो.
सर्व तयार आहे. आणि आम्ही जोमाने काम करू आणि एक पत्र आपण सरकारला लिहू, म्हणजे आम्हाला मदत होईल. काही कर्ज बिर्ज पाहिजे असेल तर सरकारकडून मिळेल, पैसा मिळेल, आम्ही ते जोमाने काम करू. पण साहेब, तुम्ही इथं आलात, आम्हाला सर्वांना एवढी महत्त्वाची माहिती दिली, आता आम्ही खूप आनंदी झालो आहे. तर त्याबद्दल आम्ही तुम्हाला सर्वांतर्फे आभार मानतो.
चला तर मग एक ठरवूया आपण की आपण सारे एक होऊ, सतत पुढे चालत राहू.
चालत राहू.
परत म्हणा एक वेळा, आपण सारे एक होऊ, सतत पुढे चालत राहू. धन्यवाद.
चला.
नमस्कार, मी माणुसकीच्या पुलावरती उभा आहे आणि आश्वासनांची नदी वाहते आहे. माझ्या डाव्या हाताला वास्तव आहे आणि माझ्या उजव्या हाताला स्वप्न आहे. ब्रिटिशांच्या काळामध्ये ब्रिटिशांनी शेतकऱ्यांचं शोषण केलं. स्वातंत्र्य मिळाल्यावरती आम्ही शेतकऱ्यांचं शोषण करत आहोत. नांगराच्या फाळापासून तलवार बनवून छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर लढणाऱ्या शेतकऱ्यांना मी तुम्हाला विचारतो की त्यांना न्याय कधी मिळणार आहे?
जर आता नाही आला घालीन तुला रे साकड, तू या संगा होईल मग जन्माचा रवाकड. बरस बरस रे राजा मनापासून एकदाचा, काळ्या आईची शपथ घास खाईन सुखाचा. कर्ज मागेल फेडीन आस तुझ्यावर वेडी. बीज बियाणर आणलं उधार बैल जोडी, बीज बियाणर आणलं उधार बैल जोडी.